मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला भाऊबीजेपर्यंत मुदतवाढ मिळावी अशी मागणी महिला बाल विकास कल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्याकडे करण्यात आली आहे.
राज्याच्या महिला बालकल्याण विकास मंत्री आदिती तटकरे, युवक प्रदेश अध्यक्ष सूरज चव्हाण हे सोलापूर दौऱ्यावर आले असता सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते, प्रांतिक पदाधिकाऱ्यांसह सर्वच फ्रंटल सेल अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष यांच्या उपस्थितीत आमदार यशवंत माने, जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी आदिती तटकरे यांचा पुष्पगुच्छ आणि राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार तसंच आदिती तटकरे यांचा नुकताच लोकप्रिय झालेला फोटो पोर्ट्रेट सप्रेम भेट देत सत्कार केला. शहर जिल्ह्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेस प्रचंड प्रतिसाद मिळत असून सर्व लाभार्थ्यांना रक्षाबंधनाची ओवाळणी मिळाली आहे. अजून असंख्य महिला भगिनी या योजनेच्या लाभापासून वंचित असून त्यांना या योजनेचा लाभ घेता यावा याकरता आता या योजनेस भाऊबीजेपर्यंत मुदतवाढ मिळावी अशी मागणी राष्ट्रवादीच्या वतीनं जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी महिला बालविकास कल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्याकडे केली.